9 सप्टेंबर 2025 रोजी G20 शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आले? ब्राझील, रिओ जानेरो येथे. प्रश्न दुसरा, 9 सप्टेंबर 2025 रोजी भारताने कोणता उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित केला? GSAT-25. प्रश्न तिसरा, US open tennis स्पर्धेत पुरुष विजेता कोण ठरला? कार्लोस अल्काराझ. प्रश्न चौथा, भारतातील पहिली ग्रीन हायड्रोजन योजना कोणत्या राज्यात सुरू झाली? उत्तर आहे गुजरात. कोणत्या बँकेने डिजिटल रुपया सेवेला सुरुवात केली? State Bank of India. संयुक्त राष्ट्रांनी कोणता हवामान अहवाल प्रसिद्ध केला? क्लायमेट रिस्क आउटलुक 2025. प्रश्न सातवा, भारताच्या कोणत्या खेळाडूने वर्ल्ड ॲथलेटिक्समध्ये सुवर्णपदक जिंकले? नीरज चोप्रा, भालाफेकमध्ये. प्रश्न आठवा, कोणत्या देशात नवे पंतप्रधान निवडून आले? कॅनडामध्ये, जॉन मॅकलिन. प्रश्न नववा, कोणत्या भारतीय चित्रपटाने आंतरराष्ट्रीय पुरस्कार पटकावला? स्वराज्य, मराठी चित्रपट. प्रश्न दहावा, कोणत्या कंपनीने क्वांटम कॉम्प्युटिंगमध्ये मोठी प्रगती जाहीर केली? गुगल.